काजूचा भात करण्याकरता इथे मी घेणार पहिला करून घ्यायचा आहे मसाला तयार. अर्धा बाउल इथे घेतला आहे दही आणि त्याच्यामध्ये आधी मी घालून घेतलं आहे जिरा पावडर आणि इथे घ्यायचं आहे एक चमचा धना पावडर, एक चमचा बिर्याणी मसाला, पाव चमचा हळद, दोन चमचे मी घेणार इथे मसाला. मी हा घेतला घरगुती मसाला, तुम्हाला पाहिजे मिरची पावडरसुद्धा यूज करता करू शकता. आता सगळा मसाला दहीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला सगळा मिक्स करून घेतला आहे, आता बाजूला ठेवून देऊया. इथे घेतल्या मी भाज्या, शिमला मिरची, गाजर, कोथिंबीर आणि काजू. काजूचं प्रमाण मी जास्त घेतलं कारण आपण इथं करणार आहोत काजूचा भात. शिमला मिरची आणि गाजर तुम्हाला पाहिजे असं घालू शकतात, नाही घातलं तरी चालेल. आणि या इथं मी उभ्या कापून मिरच्या घेतल्या आहेत, तीन तीन मिरच्या घेतल्या आहेत. ओला काजू आहे, जो उन्हाळ्यामध्ये काजू हा मा बाजारात येतो, हा ओला काजू आहे. आणि जर तुम्ही सुक्का काजूसुद्धा तुम्ही वापरू शकतात, जो मार्केटमध्ये किराणा दुकानामध्ये भेटतो तो सुद्धा वापरला तरी चालेल. काजू हा तळून घ्यायचा आहे. काजू ओला आहे, त्याला आता जास्ती तळायचं नाही, थोडासा असा भाजून घ्यायचा आहे. मग खाताना आपल्याला मस्त असा कुरकुरीत दाताखाली लागण्याकरता थोडासा तळायचा आहे, जास्ती तळायचा नाही आहे. आता काजू झालाय तळून, काढून घेऊया. तेल चांगलं तापून घ्यायचं आहे. जिरं एक चमचा घेतलाय, जिरं चांगलं परतून घ्यायचं आहे. तेजपत्ता हा मी उभा कट करून कांदा घेतलाय. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, गुलाबी कलर आला पाहिजे कांद्याला. ही हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, कांद्यासोबतच चांगली परतली जाईल. जर तुम्हाला पाहिजे डायरेक्ट फोडणी टाकली तरी चालेल. कांदा चांगला परतला गेलाय, कलर सुद्धा चेंज झाला, गुलाबी कलर आलाय कांद्याला. आता हा मसाला आपण केलेला तो मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट दीड चमचा मी इथं आलं लसूण पेस्ट घेतले. आता तळून घेतलेला काजू ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. शिमला मिरची, गाजर, आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया.
ह्यात गरम पाणी घेतलं, चांगलं उकळून पाणी घेतलंय गरम. हे मिक्स करून घेऊया. मीठ, तांदूळ धुवून भिजत ठेवला होता अर्धा तास, आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
परत बोल.
तांदूळ अर्धा किलो घेतले, हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता चांगले उकळ घ्यायचे भाताला. भाताला चांगला कड आलाय, त्याला आपण वाफेला लावूया थोड्या वेळाने. नंतर भातावरती थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. पुदिना, पुदिना असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. हे थोडं तूप घालून घ्यायचं आहे. मी साधं तूप घेतलंय. तयार झाला काजू भात. आता मग काढून घेऊया. माझा हा तुम्हाला काजू भात कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.